अर्चनाच्या पोटात थोडं थोडं दुखत होतं. डॉक्टरांकडे जाण्याची वेळ सुद्धा जवळ आली होती. परंतु तिला खूप चिंता लागून राहिली होती की पुन्हा एकदा आपल्या नवऱ्याला खर्च करावा लागेल, कारण ह्या वेळेला तिची सोनोग्राफी सुद्धा होणार होती, त्यामुळे थोडे जास्त पैसे लागणार होते. तिच्या नवऱ्याचा व्यवसाय तितकासा चांगला चालत नव्हता, त्यामुळे तिला आपल्या नवऱ्याला जास्त खर्चात टाकायचे नव्हते. परंतु गरजेच्या गोष्टीमध्ये ती खर्च कमी सुद्धा करू शकत नव्हती. तसेही ती आई होणार होती, त्यामुळे खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये सुद्धा ती कमी करू शकत नव्हती. ती विचार करत होती, अशा वेळी जर मी प्रेग्नंट राहिले नसते तर मी नोकरी केली असती आणि माझ्या नवऱ्याला मदत केली असती. परंतु अशा वेळी ती आई बनणार होती, त्यामुळे ती ती आपले मातृत्व सुद्धा नीट एन्जॉय करू शकत नव्हती, कारण तिला प्रत्येक पावलोपावली खर्चाची चिंता सतावत होती. खरं तर अनिकेत जेव्हाही तिच्याबरोबर बोलायचा तेव्हा प्रत्येक वेळी तो तिला समजवायचा की ही वाईट वेळ नेहमीच राहणार नाही, तू अशा वेळी थोडी हिंमत दाखवून काम कर, मी सर्व काही ठीक करण्याचा प्रयत्न करत आहे. पण एकटी असताना अर्चना खूप घाबरायची, कारण जसजशी डिलिव्हरीची वेळ जवळ येत होती तसतशी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायलाही हजारो रुपये मोजावे लागतील याची तिला भीती वाटत होती. कारण अर्चनाला हे नको होतं की येणाऱ्या मुलालाही तडजोड करावी लागेल, पण त्यासाठी आपल्या नवऱ्याचा व्यवसाय पुन्हा सुरळीत चालावा अशी ती रोज देवाकडे प्रार्थना करत असायची. एक दिवशी रात्री उशिरा अनिकेत घरी आल्यावर त्याने आपली बायको अर्चनाकडे ड्रायफ्रुट्सचे पाकिट दिले आणि म्हणाला, अर्चना, उद्यापासून हे ड्रायफ्रुट्स ही खायला सुरुवात कर. मला खूप दुःख होत आहे की अशा वेळी मी तुझी नीट काळजी घेऊ शकत नाही. तुझ्या या अवस्थेत तुला चांगले खाण्यापिण्याची गरज आहे आणि मी तुला जास्त काही खायला प्यायला घालू शकत नाही. तेव्हा अर्चना आपल्या नवऱ्याचा हात हातात घेत म्हणाली, मी फळे भाज्या सर्व काही खाते खात तर आहे, मग अजून तुम्ही मला काय खायला घालणार होतात? मी खुश आहे, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, लवकरच आपले चांगले दिवस येतील. अनिकेत म्हणाला, अगोदर आपला व्यवसाय किती चांगला चालत होता, माहित नाही आपल्या व्यवसायाला कोणाची नजर लागली. असे बोलताना त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले. तेव्हा अर्चना म्हणाली, जर तुम्ही दुःखी राहिलात तर होणारे बाळ सुद्धा खुश कसे राहील? तुम्ही आपल्या बाळासमोर रडत असेच रडत राहणार आहात का? तेव्हा अनिकेत आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला, नाही नाही, मी आपल्या बाळासमोर रडू शकत नाही. मला त्याच्यासाठी एक मजबूत बाप बनायचं आहे. एवढं बोलून तो हळूहळू तिच्या पोटावर हात फिरवू लागला.
तेवढ्यातच अर्चनाच्या सासूबाईंचा, सविताताईंचा मोठ्याने आवाज ऐकायला आला. अनिकेत, जरा इकडे ये. हे बघ, सुनबाईच्या डिलिव्हरीची वेळ जवळ येत आहे, त्यामुळे अशा वेळी तू तिला तिच्या माहेरी पाठव. तसेही तुझा व्यवसाय नीट चालत नाही आहे, त्यामुळे तिची देखभाल कोण करेल आणि तिच्या डिलिव्हरीचा एवढा खर्च कोण करेल? अनिकेत हैराण होत म्हणाला, आई, मी माझ्या बायकोच्या डिलिव्हरीचा खर्च करू शकतो, तू चिंता करू नकोस, तू फक्त तिची काळजी घे. एवढं बोलून तो किचनमध्ये गेला, कारण त्याला आपल्या बायकोला जेवण द्यायचे होते. या अगोदर घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. अनिकेतचा व्यवसाय अगदी चांगल्या प्रकारे चालत होता, परंतु सहा महिन्यापूर्वी त्याला त्याच्या व्यवसायामध्ये तोटा झाला आणि तेव्हापासून अनिकेत प्रयत्न करत होता की परिस्थितीमध्ये सुधारणा होईल, परंतु कर्जावर कर्ज घ्यावे लागत होते, परंतु व्यवसाय पूर्ववत होत नव्हता. अशातच अर्चनाने बातमी दिली की ती आई होणार आहे. तेव्हा घरामध्ये आनंदाची लहर आली. घराचे वातावरण आनंदीमय झाले. परंतु अनिकेतला कधी कधी ही गोष्ट खूपच त्रास देत होती की आपण आपल्या बायकोची नीट काळजी घेऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच दारावरची बेल वाजली. अनिकेतने जाऊन दरवाजा उघडला तर समोर त्याची मोठी ताई होती. मोठ्या ताईला पाहताच अनिकेत खूप खुश झाला, कारण त्याच्या मोठ्या ताईचे सासर खूपच श्रीमंत होते आणि ती आपल्या बरोबर खूप सारे ड्रायफ्रुट्स, फळे आणि इतर खाण्याचे पदार्थ घेऊन आली होती. संध्याकाळी ती तिथून निघून गेली, परंतु तिने अर्चनासाठी खूप सारे सामान आणले होते. त्यामुळे अनिकेत म्हणाला, ताईने आता खूप सारे सामान आणले आहे, त्यामुळे तू तुझ्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष दे. परंतु त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त सामान तर तिची सासू तिच्या रूममध्ये घेऊन गेली होती. परंतु अर्चना काहीच बोलली नाही, कारण तिच्या खाण्यापिण्यासाठी थोडेफार सामान शिल्लक राहिले होते. हळूहळू दिवस निघून गेले. एक दिवस अचानक रात्री अर्चनाच्या पोटात दुखू लागले, म्हणून अनिकेत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. सकाळपर्यंत डॉक्टरांनी ऑपरेशन केले होते आणि अर्चनाने एका गोंडस बाळाला जन्म दिला होता. तेव्हा तिच्या सासूबाई सविताताई खूपच खुश झाल्या आणि त्यांनी पूर्ण हॉस्पिटलमध्ये मिठाई वाटली. त्यानंतर दुपारच्या वेळी हॉस्पिटलमध्ये जेव्हा त्यांच्या दोन्ही मुली आपल्या वहिनीला आणि बाळाला पाहण्यासाठी आल्या, तेव्हा सविताताई त्या दोघींना घेऊन अर्चनाला ठेवण्यात आलेल्या वॉर्डमध्ये घेऊन गेल्या. तेव्हा अर्चनाच्या दोघी नंदांनी मोठ्या प्रेमाने बाळाला उचलून घेतले. तेव्हा सविताताई म्हणाल्या, हे बघ सुनबाई, तुझ्या दोन्ही नंदा तुझ्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आल्या आहेत, त्यामुळे त्यांना चांगले गिफ्ट मिळायला हवे. मुलगी असती तर काही अडचण आली नसती, पण मुलगा झाला आहे तर काहीतरी चांगलेच द्यावे लागेल. माझ्या मुली त्यांच्या सासरच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या सासरची माणसे विचारतील, आई वडिलांच्या घरून काय आणलं. हे ऐकून अर्चना चकित झाली आणि म्हणाली, आई, तुम्हाला तर माहीतच आहे की घरची परिस्थिती कशी आहे, अशा परिस्थितीमध्ये मी काय देऊ शकते? तेव्हा सविताताई म्हणाल्या, सुनबाई, तू तुझे सोन्याचे झुमके मोठ्या नंदेला आणि अंगठी छोट्या नंदेला दे.
अगं तुला मुलगा झाला आहे, त्यामुळे तुझ्या नंदांना तुला मोठेच गिफ्ट द्यावे लागेल. नंतर तुझा मुलगा मोठा होऊन कमावेल तेव्हा तुझ्यासाठी अजून दागिने बनवेल. तोपर्यंत तू नकली दागिने घालून काम चालव. आपल्या सासूने अशी ऑर्डर दिल्याबरोबर अर्चना संभ्रमात पडली, कारण हे दागिने तिच्या आईची आठवण होती. म्हणून अर्चना घाबरतच म्हणाली, आई, हे दागिने तर माझ्या आईची आठवण आहे. गोष्ट दागिने घालण्याची नाही. तसेही मला दागिने घालण्याचा जास्त शौक नाही आहे, परंतु मी माझ्या आईची आठवण दुसऱ्या कोणाला कशी देऊ शकते? तिची सासू तिच्यावर ओरडत म्हणाली, सुनबाई, तू काय बोलत आहेस? तुझ्या नंदा एवढ्या मोठ्या कुटुंबामध्ये लग्न करून गेल्या आहेत. जर त्या एवढ्या आनंदाच्या वेळी आल्या आहेत तर त्या त्यांच्या सासरी रिकाम्या हाती कशा जातील? तुला काही ना काही द्यावेच लागेल. आता अर्चना काही बोलणार त्या अगोदरच तिची मोठी नणंद म्हणाली, नाही आई, आम्हाला वहिनीकडून काहीच नको. आम्ही तर इथे वहिनीच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आलो आहोत. बरोबर ना प्रभा? अर्चनाची छोटी नणंद प्रभा म्हणाली, हो आई, ताई अगदी बरोबर बोलत आहेत. आम्हाला वहिनीकडून काहीच नको. ताई योग्य तेच बोलत आहेत. आता आपल्या घरामध्ये राजकुमार जन्माला आला आहे. तो एकदा का मोठा झाला की कमावून आपलं पूर्ण घर भरेल आणि आता आमच्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. आई, तुम्ही लोकांनी आम्हाला एवढे चांगले संस्कार दिले आहेत, चांगलं शिक्षण दिलं आहे. आता आम्ही आमच्या पायावर उभे आहोत. आमच्यासाठी लागणारी प्रत्येक वस्तू आम्ही स्वतः खरेदी करू शकतो आणि आमचे सासर सुद्धा खूप संपन्न आहे. आम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. मग अशी परिस्थिती असताना आम्ही वहिनीचे दागिने का घेऊ? हे दागिने तिच्या आईची आठवण आहेत, त्यामुळे ते दागिने तिच्यासाठी खूपच अनमोल आहेत. त्यांचे कोणतेही मोल होऊ शकत नाही. म्हणून आम्ही वहिनीचे दागिने घेऊ शकत नाही, कारण ते फक्त दागिने नसून तिच्या माहेरचा वारसा आहेत. ते वहिनीच्या आईचे दागिने वहिनीकडेच राहिले पाहिजेत. ते दागिने घेऊन त्या दागिन्याचे आम्ही काय करणार? जर तू आम्हाला एखादी गोष्ट दिली असशील आणि तीच गोष्ट आमच्या सासरी नंदेने आमच्याकडे मागितली तर तुला चांगलं वाटेल का? त्या दागिन्यांमध्ये तुझ्या सुनेच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. त्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न कर आई. वहिनीने अगदी सुदृढ बाळाला जन्म दिला आहे. आम्ही तर याच गोष्टीने खूप खुश आहोत. आम्ही नाराज नाही की आम्ही रिकाम्या हाताने इथून जाणार आहोत. हे ऐकून अर्चनाचे मन तिच्या नंदांबद्दल आदराने भरून आले. ती म्हणाली, ताई, हे कसे होऊ शकते? मी तुम्हाला रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. तुम्हा लोकांना गिफ्ट आणि नवीन कपडे पण मिळतील. मी मान्य करते की तुम्हा लोकांना काही कमी नाही, पण आम्हाला आनंद झाला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला भेटवस्तू देत आहोत आणि त्यात फक्त आमचं प्रेम भरलेलं आहे, तेही अनमोल. कारण आम्ही भेटवस्तू पैशाने तोलत नाही.
अर्चनाच्या अशा बोलण्याने तिच्या दोन्ही नंदा आनंदी झाल्या आणि म्हणाल्या, हो वहिनी, आम्ही देखील भेटवस्तूंकडे प्रेमाने पाहतो, त्यांच्या किमतीकडे पाहत नाही. म्हणूनच तू जे काही आनंदाने प्रेमाने देशील ते आम्ही स्वीकारू, पण तुझे दागिने आम्ही घेणार नाही. आता मुलीच नकार देत होत्या, त्यामुळे सविताताई ही गप्प झाल्या आणि सुनेला काही बोलल्या नाही. त्यांनी आपल्या सुनेवर दागिने देण्यासाठी दबाव टाकणे बंद केले. पण अर्चनाला खूप आनंद झाला की निदान तिच्या दोन्ही नंदा तरी समजूतदार आहेत आणि त्यांनी शहाणपणाने या परिस्थितीत कुटुंबाच्या आनंदाला तडा जाण्यापासून रोखले. नाहीतर सासूने हट्ट केला असता आणि नंदांनी कानातले आणि अंगठी मागायला सुरुवात केली असती तर प्रकरण वाढले असते आणि नंतर नात्यात कटुता येण्याशिवाय काहीही साध्य झाले नसते. मित्रांनो, जर कुटुंबातील काही सदस्यही समजूतदार असतील तर ते अशा परिस्थितीत हे प्रकरण हाताळू शकतील. अन्यथा अशा लोभामुळे नातेसंबंध बिघडतात. काही पैशांसाठी किंवा भेटवस्तूसाठी तुम्ही तुमची मौल्यवान नाती कधीही खराब करू नका, कारण हीच नाती गरजेच्या वेळी कामी येतात. माणूस स्वतः पैसे कमावू शकतो, त्यासाठी दुसऱ्यांच्या गोष्टीवर अवलंबून राहू नये. तुमचे याविषयी काय विचार आहेत? कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि जर काही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.